प्रश्न क्रमांक एक, नरेंद्र मोदी यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? A Maharashtra, B Gujarat, C Uttar Pradesh, D Rajasthan. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी गुजरात. प्रश्न क्रमांक दोन, मोदीजींचा जन्म कोणत्या वर्षी झाला? ए एक हजार नऊशे पन्नास, बी एक हजार नऊशे बावन्न, सी एक हजार नऊशे एकोणपन्नास, डी एक हजार नऊशे पंचावन्न. माहीत असेल तर कॉमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर अ एक हजार नऊशे पन्नास. प्रश्न क्रमांक तीन, मोदीजी पंतप्रधान होण्यापूर्वी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? A Maharashtra, B Gujarat, C Bihar, D Madhya Pradesh. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी गुजरात. प्रश्न क्रमांक चार, नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ कोणत्या वर्षी घेतली? ए दोन हजार बारा, बी दोन हजार तेरा, सी दोन हजार चौदा, डी दोन हजार पंधरा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी दोन हजार चौदा. प्रश्न क्रमांक पाच, मोदीजींचे पूर्ण नाव काय आहे? A Narendra Damodardas Modi, B Narendra Damodar Modi, C Narendrabhai Modi, D Narendra Kumar Modi. माहीत असेल तर कॉमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर अ नरेंद्र दामोदरदास मोदी. प्रश्न क्रमांक सहा, मोदीजींच्या मन की बात कार्यक्रमाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? ए दोन हजार तेरा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सोळा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी दोन हजार चौदा. प्रश्न क्रमांक सात, मोदीजींनी दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा पंतप्रधानपद कोणत्या पक्षाच्या तिकिटावर जिंकले? A Congress, B Bhajap, C A A P, D Shiv Sena.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भाजप. प्रश्न क्रमांक आठ, मोदीजींनी कोणत्या उपक्रमांतर्गत स्वच्छ भारत मिशन सुरू केले? ए दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा, बी पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा, सी एक जानेवारी दोन हजार पंधरा, डी सव्वीस जानेवारी दोन हजार चौदा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर अ दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा. प्रश्न क्रमांक नऊ, मोदीजींचा आवडता पेय कोणते मानले जाते? ए चहा, बी कॉफी, सी दूध, डी ताक. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर प चहा. प्रश्न क्रमांक दहा, मोदीजींनी पंतप्रधान होण्यापूर्वी कोणत्या व्यवसायात काम केले होते? ए शिक्षक, बी चहावाले, सी वकील, डी पत्रकार. माहीत असेल तर कॉमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी चहावाले. प्रश्न क्रमांक अकरा, मोदीजींच्या आईचे नाव काय आहे? A Heeraben Modi, B Hirabai Modi, C Hira Devi Modi, D Heeraben Patel. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर अ हिराबेन मोदी. प्रश्न क्रमांक बारा, मोदीजींनी फिटनेस चॅलेंज कोणत्या वर्षी सुरू केले? ए दोन हजार सतरा, बी दोन हजार अठरा, सी दोन हजार एकोणीस, डी दोन हजार वीस. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी दोन हजार अठरा. प्रश्न क्रमांक तेरा, मोदीजींनी कोणत्या वर्षी दुसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली? ए दोन हजार अठरा, बी दोन हजार एकोणीस, सी दोन हजार वीस, डी दोन हजार एकवीस. माहीत असेल तर कॉमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी दोन हजार एकोणीस. प्रश्न क्रमांक चौदा, मोदीजींनी कोणत्या देशातून चहा विक्रेत्याचा अनुभव सांगितला? A Bharat, B Pakistan, C Nepal, D Sri Lanka.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर अ भारत. प्रश्न क्रमांक पंधरा. मोदीजींनी कोणत्या भाषेत सर्वात जास्त भाषण दिले? ए हिंदी, बी इंग्रजी, सी गुजराती, डी संस्कृत. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर अ हिंदी. प्रश्न क्रमांक सोळा. मोदीजींनी मेक इन इंडिया उपक्रम कोणत्या तारखेला सुरू केला? ए पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा, बी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा, सी एक ऑक्टोबर दोन हजार चौदा, डी दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा. प्रश्न क्रमांक सतरा. मोदीजींचे आवडते कपड्यांचे स्टाईल काय आहे? ए कुर्ता पायजमा, बी सूट बूट, सी धोतर कुर्ता, डी टी शर्ट जीन्स. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर अ कुर्ता पायजमा. प्रश्न क्रमांक अठरा. मोदीजींनी इंटरनॅशनल योगा डे कोणत्या वर्षी सुरू केला? ए दोन हजार चौदा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार सतरा. माहीत असेल तर कॉमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी दोन हजार पंधरा. प्रश्न क्रमांक एकोणीस. मोदीजींनी कोणत्या देशात हाऊडी मोदी कार्यक्रमात भाषण दिले? A Australia, B America, C Canada, D England. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी अमेरिका. प्रश्न क्रमांक वीस. मोदीजींनी कोणता डिजिटल उपक्रम सुरू केला? A digital India, B digital world, C smart India, D नवी इंडिया. माहीत असेल तर कॉमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर अ डिजिटल इंडिया.